कॉटेसॉल हॉर्मोन हा स्ट्रेस हॉर्मोन आहे ता अतिरिक्त ताणामुळे पोटाळाची चरबी वाढायला लागते आहे आणि ज्याला आपण विसरल फॅट म्हणतो जे युट्रस भोवती येत आहे पॅनक्रियाज भोवती येत आहे भोवती येत आहे फॅटी लिव्हर होती आहे हे सगळं व्हायला लागतं सो ज्याला आपण ॲपल शेप्ड ओबेसिटी म्हणूयात ही जेव्हा ॲपल शिफ्ट ओबेसिटी होती पूर्वी असं होतं की ॲपल शिफ्ट ओबेसिटी ही पुरुषांमध्ये होती आणि बायकांमध्ये पेअर शिफ्ट ओबेसिटी होती की तिच्या शरीरामध्ये जो चरबीचा साठा व्हायचा तो हिप्स आणि थाईजवर व्हायचा ज्याचा फायदाही होता जरी तुमच्या मांड्यांवर किंवा हिप्सवर चरबीचं प्रमाण जास्त असेल तर लॅक्टेशनसाठी मदत व्हायची प्रेग्नन्सी कॅरी करण्यासाठी मदत व्हायची सो पेअर शिफ्ट ओबेसिटी आपल्याकडे आपण नेहमी म्हणतो पेल्विस शुड बी बिगर कारण का ते बाळाला कॅरी करणारे नऊ महिने आणि मग नॅचरल बर्दिंग होऊ शकतं ओके पण आता आपण बघतोय बर की काळ बदलला प्रोसेस फूड इंटेक आहे लॅक ऑफ स्लीप आहे स्ट्रेस खूप जास्त आहे ह्या सगळ्यामध्ये पोटा चरबी बायकांची जास्त होती आहे त्याचबरोबर पस्तीस ते पंचावन्न ह्या वयोगटामध्ये युट्रस बलकी व्हायला लागतो फायबरॉइड्स व्हायला लागतात गाठी व्हायला लागतात पाळी अनियमित होती आहे बऱ्यापैकी बायकांच्यामध्ये असं होतं की पाळी अनियमित आहे हे त्यांना असं वाटतं की ठीक आहे असंच होत असतं असं नाही आहे यू नीड टू कन्सल्ट अ गायनॅक तुम्ही प्रॉपर दरवर्षी पॅप्समियर आणि मॅमोग्राफी मी जसं म्हटलं बोन टेस्ट करणं गरजेचं आहे म्हणजे बोन डेन्सिटी चेक करणं गरजेचं आहे तसं पॅप्समियर आणि मॅमोग्राम करणं गरजेचंच आहे म्हणजे आपण म्हणू शकतो की अर्ली डिटेक्शन इज क्युअर जेवढ्या लवकर आपण एखाद्या गोष्टीला पकडू शकू तेवढ्या लवकर आपण तो आजार आटोक्यात आणू शकू बऱ्यापैकी तू बघितले असेल की काही सेलिब्रिटी आहेत की पस्तीशीत आल्यानंतर कॅन्सर झाला ओके सो हे का कारण त्या रेग्युलर चेकअपमध्ये नाही आहेत आपल्याला फुल बॉडी चेकअप करणं दरवर्षी गरजेचंच आहे आणि बायकांनी मॅमोग्राम आणि पॅप्समियर दोन्ही करणं गरजेचंच आहे सो हे करावं आणि पोटाची चरबी वाढते ही पहिली धोक्याची घंटा आहे तो तिच्याकडे दुर्लक्ष नाही करू बऱ्याच बायकांना असं वाटतं की पोटाची चरबी माझी बाळणपणानंतर वाढली आहे माझं सी सेक्शन झालं म्हणून माझी पोटाची चरबी वाढली आहे पण असं नाही आहे कोअर मसल लूज होत आहेत मसल टोन कमी होतोय म्हणून जास्त त्रास हो होतोय आणि म्हणून ते सॅगिंग होत आहे तर आपल्याला टोनिंग करणं गरजेचं कर आहे आपल्याला हॉर्मोन्स नीट करणं गरजेचं आहे